आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा वेगानं चाललेला वारू पाहून संजय राऊताचं कसं झालंय, सणी होईना आणि सांगताही येईना. संजय राऊतासारख्या भुंकणाऱ्या, मी त्या प्रामाणिक प्राण्याचं नावही घेणार नाही कारण तोही सारखा भुंकत नाही. संजय राऊताला माझं सांगणं आहे, अरे जरा भूतकाळात डोकव. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे केरळची अतिवृष्टी असो, इर्शाळवाडीचा विषय असो, महाडचा विषय असो की सांगली कोल्हापूरला झालेला महापूर असो, त्या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व त्यांचे सुपुत्र त्यांची वैद्यकीयची मदत, वैद्यकीयची टीम घेऊन त्या ठिकाणी धावून जात असतात आणि त्यासाठी मनामध्ये संवेदना लागतात आणि हातामध्ये देण्याची दानत असावी लागते. मदतीच्या वरती असलेल्या फोटोवरून बोलतोस, अरे एक गाडी पाठवलीस का तू आज मदतीसाठी? ज्या ठिकाणी पूर झालेला आहे त्या ठिकाणी एक गाडी पाठवलीस का? अरे ते जाऊ दे, लोकांना मदत करणं हे खूप लांबची गोष्ट आहे. संजय राऊता, शिवसेनेचं काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना तू आज खासदार म्हणून मिरवतोयस, कधी लाख दोन लाखाची मदत केलीस का? आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांमध्ये ती देण्याची दानत आहे. हजारो शिवसैनिकांचे संसार त्यांनी उभे केलेत आणि हजारो शिवसैनिकांचे हात बळकट करण्याचं काम केलंय. आणि मनामध्ये जी संवेदना आहे ना, तर त्यांचा तो स्वभाव झालाय की जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे, हे समीकरण संपूर्ण आज महाराष्ट्राला ज्ञात आहे. त्याच्यामुळे स्वतःमध्ये डोकावून बघ, देण्याची दानत ठेव आणि नंतर कुठल्याही गोष्टीवरती भाष्य करण्याचं सोंग कर.